विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. राईट टू इन्फॉर्मेशन अर्थात माहितीच्या अधिकारामध्ये राज्य उत्पादन शुल्क मुंबई कार्यालय या कार्यालयाला माहिती विचारली गेली की आपल्या कार्यालयामध्ये रिक्त पदांची संख्या किती आहे. या कार्यालयाने रिक्त पदांचा तपशील आता जाहीर केलेला आहे, तोच तुमच्यासमोर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये राज्य उत्पादन शुल्क मुंबई या कार्यालयामध्ये किती जागा रिक्त आहेत आणि मग या रिक्त जागांसाठी जाहिरात कधी येऊ शकते या अनुषंगाने आपण चर्चा करूया. बघा, हे आहे RTI अंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाने प्रसिद्ध केलेलं पत्र. बघा, यामध्ये काय म्हटलंय, विषय केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अंतर्गत माहिती देण्याबाबत माहिती विचारली होती, त्याला उत्तर दिलेलं आहे. कधीचं आहे बघा हे पत्र. अधिकार अर्ज आहे 14/2/2025चा. 14 फेब्रुवारीला अर्ज प्राप्त झाला होता माहिती देण्याबाबतचा. मग आता त्यांनी उपरोक्त अर्जामधील आपण राज्य उत्पादन शुल्क विभागातील वरिष्ठ लिपिक, सहाय्यक किंवा लेखापाल, लिपिक टंकलेखक, जवान आणि वाहन चालक या जागेची सद्यस्थितीतील माहिती मिळण्याबाबत, रिक्त पदांची माहिती मिळण्याबाबत विनंती केली आहे. त्या अनुषंगानं आपणास खालीलप्रमाणे माहिती उपलब्ध करून देण्यात येत आहे. चला आता बघा, वरिष्ठ लिपिकची जी एकूण पदं आहेत 8, ही पदं रिक्त आहेत. 8 पदं रिक्त आहेत वरिष्ठ लिपिकची, अर्थात त्यामध्ये टिप्पणी सहाय्यक आणि लेखापाल यांचा समावेश होतो. लिपिक टंकलेखकची 136 पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं जवानची 52 पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि जवानी वाहन चालकची 23 पदं ही रिक्त आहेत. आता ही माहिती राज्य उत्पादन शुल्क मुंबई कार्यालयाची आहे. जवळपास एकूण जागांचा विचार केला तर ह्या 219 जागा होतात. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये राज्य उत्पादन शुल्क विभागाचं कार्यालय आहे आणि त्या प्रत्येक कार्यालयामध्ये रिक्त पदांची संख्या ही अशाच पद्धतीनं कमी जास्त असेल पण अशाच पद्धतीनं असणार आहे. मग आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे की या नवीन वर्षामध्ये प्रत्येक ज्या ज्या विभागात रिक्त पदांची संख्या जास्त आहे अशा विभागामध्ये भरती केली जाणार आहे. 50,000 जागांची भरती करायची आहे. आणि मागच्या 2-3 दिवसापूर्वीच विधानसभेमध्ये चर्चा करताना मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रामध्ये सध्या 10,500 पोलीस पदं रिक्त आहेत आणि तेही आता आपण भरणार आहोत अशी घोषणा केली आहे. म्हणजे पोलीस भरतीची ॲड आता येते आणि वेगवेगळ्या विभागांकडून रिक्त पदांचा तपशील मागवलेला आहे. आता हे जे राज्य उत्पादन शुल्क विभाग आहे या विभागात देखील पदभरती ही आता होणार आहे. तेव्हा पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये याही विभागाची जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा आपण जर पोलीस भरती असेल किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अनुषंगानं तयारी करत असाल तर तयारीमध्ये खंड पडू न देता आपण जोरदार तयारी करा, कारण पुढच्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे.
तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेमध्ये आपल्याला खूप चांगलं मदत व्हावी, खूप चांगलं गायडन्स व्हावं या अनुषंगानं ignite academy ची आपली सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. पोलीस भरतीची तयारी करत असाल तर त्यासाठी पोलीस भरतीची आपली ignite academy ची रेकॉर्डेड किंवा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही बॅचेस आहेत. तर या सगळ्या बॅचेसचा तुम्हाला खूप चांगला उपयोग येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी होऊ शकतो. तेव्हा ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला हवी असलेली बॅच तुम्ही जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी 8888256117 या नंबरला संपर्क करायचा आहे. या सर्व बॅचेसमध्ये PDF स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत, एक वर्षापर्यंत कितीही वेळा लेक्चर परत परत पाहण्याची मुभा आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे. तेव्हा ignite academy च्या या सर्व बॅचेसचा तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. काही अडचण असल्यास या नंबरला संपर्क करा आणि अशाच प्रकारे स्पर्धा परीक्षांबाबतचे वेगवेगळे आणि नवीन नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आत्ताच ignite academy चं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.